पहिल्यांदा आपण सनसेट बघतोय. हे बघा मित्रांनो, सूर्य मस्त आपल्या समोर आहे आणि खूप मस्त असं आपल्याला सनसेट बघायला दिसतोय. झाड पण मस्तच एकदम समोरासमोर आहे, मस्तच वाटतंय. मेन इन्ग्रेडियंट आपला टाकतोय आता आपण करांदे. जबरदस्त मित्रांनो, काय मस्त दिसत आपले करांदे. वा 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 वा, एकच नंबर. अरे असं वाटतंय चिकन आहे. <laughs> हे बघ ना, पूर्ण लाल लाल झालंय, असं वाटतं चिकनच बनवतोय, मस्त एकदम. नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे ना आपण करंद्याची मस्त भाजी करणार आहोत. आपण करंदे उकळवून आणि भाजून खूप वेळा सर्वांनी खाल्ले असतील, पण आज आपण बटाटासारखी मस्त करंद्याची भाजी करणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आहे अनिकेत. आणि आजची भाजी मित्रांनो खूपच भारी आणि मस्तच होणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आपण आता ह्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या साईडला तुम्ही बघू शकता आपली आहे ना सर्व तयारी झालेली आहे. केळीचे पानं आणलेले आहेत दोन मस्त, आणि ते आपल्याकडे आहे चमचा, ते फाटी आहेत आणि आपली चूल पण रेडीच आहे. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या करंद्याच्या भाजीच्या ब्लॉगला. तर मित्रांनो, आपण पिशवीमध्ये टोप आणलेला आहे, खतरनाक एकदम मस्तच. तर ह्या टोपात आपण मस्त बनवणार आहोत आपल्या करंद्याची भाजी.
आणि चाकू पण आहे.
आणि चाकू बघा, आपला 150 वर्ष जुना आपल्याकडे चाकू आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आपला अनिकेत आपल्या टोपाला लावतोय माती, मातीने लावतोय, ही राख लावतोय मस्त, जेणेकरून आपला टोप करपू नये. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगतो, ह्या व्हिडिओमध्ये पण सांगतोय. ठीक आहे, तर लावून घेतो अनिकेत आणि आपले तुम्हाला करंदे दाखवतो. करंदे आहेत बॅगमध्ये, आपण बॅग खोलूया आणि काढूया करंदे बाहेर. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, याच करंद्यांची आपण भाजी करणार आहोत. आणि करंदे तुम्ही बघू शकता खूप जुने आहेत, 150 वर्ष अगोदरचे आहेत करंदे, आणि यांचीच आपण मस्त भाजी करतोय. मित्रांनो, आपण खूप दिवसापासून प्लॅनिंग चाललेली करंद्याची भाजी करायची, कारण का करंद्याची भाजी ना आपली खूपच टेस्टी होते. एकदा बनवलेली, परत एकदा आपण बनवतोय. तर मग आपण ही करंद्याची भाजी बनवतोय ना, त्यासाठी आपल्याला करंदे भेटत नव्हते. तर फायनली आपल्याला आपण महिनाभर मेहनत करून हे करंदे, एक एक करंदा आपण शोधून आणलेला आहे.
कुठून कुठून इकडून तिकडून जंगलामधून एक एक करंदा शोधून आणलाय आम्ही.
बरोबर, कारण का मित्रांनो आता करंदे भेटणे ना खूपच मुश्किल झालेलं आहे आणि करंद्याची जात आता नष्ट होत चालली आहे.
आणि लोक पण रे खूप घेऊन जातात.
बरोबर,
आणि आता कसं माहिती आहे काय, इथे डुकरं पण खूप फिरतात ना जंगलामध्ये, डुकरं खूप आहेत.
हां बरोबर,
आणि डुकरं ते हे म्हणजे करंदाची जी वेल असते ना जमिनामध्ये, ती वाकरून खातात ते लोक.
करंद्या ठेवत नाही. बरोबर. मित्रांनो, आजचा आपण हा जो ब्लॉग करतोय ना तो संध्याकाळी करतोय. आता संध्याकाळचे आहेत ना ते 5 वाजलेत आणि आपल्याकडे ना टाईम नव्हता, तर आता संध्याकाळचाच टाईम भेटला आपल्याला. आपण आहे ना सर्वात पहिलं या करंद्यांना आहे ना कापतोय आणि अनिकेतनी बघा हातानेच करंदा कापला आहे. बघा <laughs> एकच नंबर, काय ना सुरीनी कापतोय तो.
हे बघा सुरीने अनिकेत करंदे कापतोय. तुला वाटत ना अनिकेत हे करंदे खूपच जुने आहेत?
अरे मग हे बघ, अर्धे व्हाईट आहेत, अर्धे काले आहेत, ब्लॅक अँड व्हाईट त्याचे जमान्याचे आहे.
बरोबर. करंदे बघा कसे आहेत, ब्लॅक आणि व्हाईट, ब्लॅक अँड व्हाईट करंदे आहेत.
हे आता
सर्वात पहिले करंदे आपल्याला कापून उकळवायला लागतील ना?
उकळवायला पडतील. मग त्याच्यानंतर आपण हे जे वरतूनचं साल आहे ना, ते भाजी करायची, सोलून घ्यायची.
हां, ती काढून नंतर मग आपण त्याची भाजी करणार.
मस्त एकदम जबरदस्त भाजी होती माहिती काय.
हां, जबरदस्तच.
म्हणजे तुम्हाला पण कुठे करंदा वगैरे भेटले ना, करून बघा.
तर एकदा भाजी ही करून पहा.
हा म्हणजे तुम्हाला मस्त लागेल ते.
हां, आणि जर तुम्ही खाल्ली असेल तर कमेंटमध्ये पण आता सांगा तुम्हाला कशी लागली भाजी.
हा सांगा कशी लागली, कशी लागते.
बरोबर. तर हे बघा अनिकेत बघा कसे कापतोय करंदे, मस्तच एकदम. हे आहेत ना आपण कापून आपण उकडवतोय, कारण काय ना कापले का पटकन उकडतील ते, म्हणजे शिजतील.
हा, कारण काय ह्यांची जी साल असते ना एकदम कडक असते.
ती खूप कडक असते.
कोणाला मारलं ना ह्याच्याने मरून जाईल माणूस.
<laughs> तर मित्रांनो तुम्ही या साईडला बघू शकता आपले आहेत ना ते करंदे आहेत ना छान प्रकारे कट करून झालेले आहेत.
<laughs>
आणि बघू शकता तुम्ही बाहेरचा भाग आणि आतमधला भाग खतरनाकच आहे. तर मित्रांनो एवढ्याच करंदाची आपण मस्त भाजी करणार आहोत. मस्तच होईल भाजी.
कारण का आपण आज दोघेच आहेत, आपण बस झाली एवढी
हां, आपल्याला एवढी बस झाली दोघांपुरती मित्रांनो ही भाजी एवढी बस होईल, कारण का अनिकेत आणि मीच आहे फक्त, तर दोघांना बस होते.
बस. बाकीचे सर्व बिझी.
आता चुलीला फाटी लावूया आणि मस्त पहिली आग लावूया. आपण नेहमी आहे ना तिकडे ब्लॉग बनवतो, त्या साईडला आपला चालतो. आता या साईडला चालला आहे, कारण का तिकडे आहे ना ऊन आहे आणि आता इकडेच थोडीफार सावली आहे, त्याच्यामुळे इकडेच करतोय. आग पेटली मस्त.
एक्सपिरियन्स असेल असतं रे
बरोबर. अनिकेतला एक्सपिरियन्स खूप आहे चूल पेटवण्याचा, म्हणून अनिकेत पटकन चूल कुठे पण चूल पेटवतो. अनिकेत पाण्यामध्ये पण बोललात ना तो पाण्यामध्ये पण चूल पेटवून टाकेल.
पाण्यामध्ये पण मग
बरोबर. आणि बघू शकता तुम्ही इथे ना थोडीफार हवा पण चालली आणि ह्या हवेमध्ये ना रानामध्ये ना चूल पेटवणे थोडंसं मुश्किल होतं, पण अनिकेतला एवढा एक्सपिरियन्स आला ना, अनिकेत पटकन पेटवतो कुठे पण. इथे अनिकेतने बघा पाणी टाकलं टोपामध्ये आणि थोडे धुवूया.
थोडंसं ना धुवून घेऊया आपण. हा थोडंसं धुवूया,
अनिकेतने टोपामध्ये पाणी टाकलं आणि आता आपण करंदे थोडे वरच्यावर धुवून घेऊया, कारण का थोडीफार माती लागली त्यांना. ती धुवून झाल्यानंतर आहे ना आपण पाणी ओतूया आणि डायरेक्ट ठेवूया टोप चुलीवरती. अरे आग काय जबरदस्त पेटली आता, मस्त.
तर टाकूया भेंडी पाणी.
जबरदस्त. चला आपल्या टोपामध्ये आपण पाणी ओतले, जबरदस्त.
चला
आता आपण ठेवूया टोप चुलीवरती, मस्तच एकदम. आता आपल्याला फक्त वाट बघायची आहे करंदे उकडण्याची.
भेंडी आग पण एकदम जबरदस्त पेटली, हवा पण येते ना आगीला एकदम हे येते, फोर्स येते.
बरोबर. काय करूया आता आपण?
आपण कापून घेऊया कांदा, टोमॅटो आणि मिरची.
कांदा, टोमॅटो. बरोबर. तर जोपर्यंत आपले करंदे उकडते तोपर्यंत आपण कटिंग करून टाकूया सर्व व्हेजिटेबल्स. चला त्यासाठीच आपण हे पान आणलेले दोन. आता या दोन पानामध्ये आपण कटिंग केलेले व्हेजिटेबल्स ठेवूया आणि जेवायचं पण आपण केळीच्या पानामध्येच आहे. तर अनिकेत बघा आता कांदे कापतोय. कांदे आहेत 4, टोमॅटो एकच आहे आणि मिरच्या आहेत 4, नाही मिरच्या 5 आहेत. तर एवढं सर्व आपल्या भाजीमध्ये जाणार आहे. मस्तच एकदम. अनिकेत बघा कांदे कसे कापतोय.
सोलून घेऊया पहिला आपण.
पहिले सोलूया. तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता आपले आहेत ना कांदे मस्त सोलून झालेले आहेत. आणि आता अनिकेतनी टोमॅटो कापायला घेतलेला आहे. टोमॅटो पण बघा मस्त फ्रेश आहे, एकच नंबर.
हे माझ्या शेतीमधले शेतामधले.
शेतामध्ये टोमॅटो आहेत नेहमीप्रमाणेच. चला मस्त आपले टोमॅटो कट होतेत. तर चला कापूया कांदा आता, मस्त बारीक कापूया कांदा. चुलीला लावू का एक दोन लाकडं अजून? ते विझाली मला असं वाटते. ते आपली आग थोडी स्लो झाली, मग आतापासून फास्ट पेटत होती आग. एक दोन लाकडं लावूया अजून. चला पाणी तर गरम झालं असं वाटतंय. थोडा गरम झाला पाहिजे अजून मस्त. तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता आपल्या ना कांदा, टोमॅटो आणि मिरच्या आहेत ना ते एकदम मस्त फायनली कट करून झालेले आहेत. आणि या साईडला तुम्ही बघताय आपले ना करंदे पण मस्त उकडलेले आहेत, कारण काय ना आपली आग आहे ना ती खूपच मस्त पेटत होती. तर अनिकेत झालेत नाही, उकडलेत ना मस्त?
हा एकदम मस्त झाले.
तर उकडलेत आता मस्त आपले करंदे. आणि आता आपण टोप आहे ना उतरतोय. तर हे बघू शकता तुम्ही पाणी बाई पूर्ण एकदम हे झालं आहे.
काला झाला ना.
हां पाणी काळा झाला पूर्ण. मित्रांनो काय मस्त करंदे शिजलेत, तुम्ही बघू शकता तुम्ही, पूर्ण सॉफ्ट झाला आहे.
हे बघ किती सॉफ्ट झालंय बघ. हा बघ किती सॉफ्ट झालाय, मस्त ना.
आपली भाजी पण मस्त अशी सॉफ्ट होईल खायला, जबरदस्त एकदम.
काय
पहिला हा पाणी आपल्याला काढायला लागेल ना,
हा काय करूया माहिती आहे
एक एक काढून वरती ठेवूया.
काय, काढून ठेवूया.
बघू शकता तुम्ही करंद्यामधून वाफ बाहेर निघते, जबरदस्त एकदम गरम गरम आहेत. आता हे थोडेफार थंड झाले ना की आपण पटकन ह्याची ही जी वर साल आहे ना,
साल एकदम पटकन निघेल बघ.
हां ही वरची साल आहे ना ती आपण काढूया आणि मस्त बनवूया भाजी. तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता आपण यांना सर्वात ना करंदे आता टोपा बाहेर काढलेले आहेत. आणि आता हे ना थोडेफार थंड झालेत, तर आपल्याला ना हे बघा अशी वरून साल त्यांची काढून घ्यायची आहे, कारण ते आपण साईडला ठेवूया आणि त्यांची साल फेकून देऊया बाहेर. तर या फटाफट आपण सोलूया करंदे. तर अनिकेत बघा कसं सोलतोय.
आणि खायचं.
सोलायचे पण आणि खायचे पण खूप सारे आहेत. तर टाईम लागेल सोलायला, तर फटाफट आपल्याला सोलायला लागतील हे. तर बघून घ्या आपण कशी सोलतोय. त्यांची वरची अशी साल काढून घ्यायची आहे, साल द्यायची फेकून आणि आपला जो आपला मेन मटेरियल आहे तो आपण ठेवूया इकडे.
काढून घ्यायची.
तर मित्रांनो तुम्ही या साईडला बघू शकता आपले आहेत ना ते आता सर्व करंदे आहेत ना ते सोलून झालेले आहेत. आणि बघा किती सारे आपले करंदे सोलून झालेले आहेत. तर मस्त मित्रांनो एवढे सर्व सोलून झालेले आहेत आणि जबरदस्त एवढ्याची तर मस्त भाजी, भरपूरच भाजी होईल ना, आपल्याला दोघांना पुरेल एवढी मस्त भाजी होईल.
एवढे हा आपल्या दोघांना बस झाले.
हां, तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा आपण चूल पेटवलेली आहे आणि चुलीवरती ठेवला आपला टोप आणि टोपात आपण तेल ओतून सुरुवात करूया आता आपल्या भाजीला, बरोबर ना.
तेल पण मस्त. हा
तेल बघा आपण कसं आणलेलं आहे भेंडी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, जबरदस्त एकदम.
गरिबी मस्त आलाय.
आज पहिल्यांदा आपण सनसेट बघतोय. हे बघा मित्रांनो सूर्य मस्त आपल्या समोर आहे आणि खूप मस्त असं आपल्याला, खूप मस्त असं आपल्याला सनसेट बघायला दिसतोय. झाड पण मस्तच एकदम समोरासमोर आहे, मस्तच वाटतंय. तर हे बघा आपलं तेल जातंय मस्त, चूल पण मस्त भेटले, जबरदस्तच एकदम. तर मित्रांनो आहे ना आता आहे ना तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण काय टाकतोय,
मिरची.
मिरची, बारीक चिरलेली मिरची मित्रांनो आता आपण टाकलेली आहे. त्याच्यामध्ये थोडाफार कांदा पण गेलाय, एक कांदा, तर एक कांदा पण खूप कापलेला आहे आता.
मिरच्या शिजून पण झाल्या पूर्ण.
हां, मस्त कांदा टाकलेला आहे, एकच नंबर. घेऊया टोमॅटो फटाफट, टोमॅटो टाकला आहे. त्या मित्रांनो हळद, ही आपण पुण्यावरून स्पेशल हळद मागवलेली आहे 5 रुपयाची.
आणि हा
आणि हा मसाला हा आपण आफ्रिकेतून आणलेला मसाला आहे.
लाल मसाला टाकूया. टाक भेंडी अंडा.
हळद टाकून देऊ.
हा
तर मित्रांनो इथे आता मसाला टाकला आणि नाही हळद, हळद मी टाकतो. ही आपण हळद टाकलेली आहे सर्व, एकच नंबर. मेन इन्ग्रेडियंट आपला टाकते आता आपण करंदे. जबरदस्त मित्रांनो, काय मस्त दिसत आपले करंदे. वा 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 वा, एकच नंबर. अरे असं वाटतंय चिकन आहे. <laughs> हे बघ ना पूर्ण लाल लाल झालंय, असं वाटतं चिकनच बनवतोय, मस्त एकदम. तर मित्रांनो आपले आहे ना आता करांद्याची भाजी आहे ना ते बनते, फक्त 5 मिनटं लागणार आहेत आपल्या भाजीला आणि 5 मिनिटात आपण आता जेवायला पण बसणार आहोत. तर मित्रांनो आता अनिकेत बोलतोय 5 मिनटं झालेत आणि आपली भाजी पण मस्त झाली. तर शेवटी आपण आता उतरतोय मस्त एकदम.
उतरूया.
तर चला मित्रांनो आपण आहे ना आता जेवायला बसतोय आणि आपली भाजी मस्त झालेली आहे. आणि भाजीसोबत खायला ना आपण इथे ब्रेड आणलेले आहेत, कारण का आपल्याकडे आता दुसरं काही ऑप्शन नव्हतं, त्याच्यामुळे आपण ब्रेड आणलेले आहेत. तर मित्रांनो भाजी आहे ना ती मस्त गरम गरम आहे आणि आपण गरम आहे तोपर्यंतच आपण खाऊन टाकूया फटाफट, कारण का आता थंडी पण लागायला लागली मस्त.
मस्त आहे.
चलो मंदार,
चल टाक मस्त. हे बघा मित्रांनो, अनिकेत सांगेल आपल्याला कशी झाली आपली भाजी.
ही तुला.
एकच नंबर. चला या खायला.
एकदम बटाटा रे.
सेम बटाटा लागतोय,
असं वाटत नाही काय
वेगळं काय केलंय.
काय टेस्ट म्हणजे बटाट्यासारखाच.
बरोबर. मस्त पाव आणि भाजी करंद्याची.
भाजी.
हे बघा मस्त एकदम. चल खाऊन दाखव. या खायला मित्रांनो, मस्तच ना, जबरदस्त करंद्याची भाजी.
हम्म.
आणि बघा भाजी आणि पाव, पावभाजी आहे, मस्तच एकदम जबरदस्त चव येते मित्रांनो. आणि हे आहे ना सेम बटाटा लागतोय, पण आहे ना तुम्ही थोडा विचार केलात ना तर मग आहे ना बटाटा आणि करंद्यामधला ना फरक थोडासा जाणवतोय कुठेतरी, की बटाट्यापेक्षा ना करंदा आहे ना थोडासा असा जाडसारखा आहे आणि खतरनाक लागतोय, मस्त लागतोय हा.
हा.
बटाट्याची भाजी आहे ना ती थोडीशी सॉफ्ट असते आणि हा थोडासा ना एकदम थोडासा जाडसारखा आहे, पण मस्त लागतोय, खतरनाक लागतोय, मस्तच मित्रांनो या खायला.
जाड हा एकदम.
अजून चपाती वगैरे असली असते ना आपल्याकडे, चपाती किंवा भात असं डाळ बीळ, एक नंबर फुल घरचं जेवण आणि मस्तच लागली असते ना.
चपाती असली असते ना भेंडी मंदार. अरे पावाचं काय आहे? पाव काय नाही, चपाती तरी.
चपाती भाजीसोबत ना मस्तच लागली असते, चपाती आणि भाजी ही मस्तच लागली असते. तर मित्रांनो ही भाजी आहे ना खरंच सांगतो, नक्की एकदा तुमच्या घरी ट्राय करा, कारण ते कुठे भेटले ना ट्राय करा, मस्तच भाजी आहे. आणि जर तुम्ही ही भाजी खाल्लीत ना बटाटे विसरून जाल तुम्ही, तुम्ही रोज आहे ना ही करंद्याची भाजीच करून खाल, मस्तच आहे.
हम्म.
तर चला तर मित्रांनो आपण ह्या आजच्या ब्लॉगला इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. तर मित्रांनो खूपच आजच्या ब्लॉगमध्ये हा मजा आली, खूपच मस्त आपण करंद्याची भाजी करून खाल्ली आणि मला वाटलं नव्हतं एवढी चांगली बनेल, पण खूपच मस्त बनलेली भाजी ही. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया आता अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.